नमस्कार लाडक्या ताईंनो आणि लाडक्या बहिणींनो, चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमधून आपण ज्या महिलांची जूनचा हप्ता आलेला नाही आहे, ज्या महिलांचा जुलैचा हप्ता आलेला नाही आहे, तो का आला नाही आहे आणि तो परत तुम्हाला चालू करण्यासाठी काय करावं लागेल आणि तुमचा हप्ता कशामुळे बंद पडला याबाबत संपूर्ण माहिती आपल्या ह्या व्हिडिओमधून होणार आहे. त्यामुळं लाडक्या ताईंनी कुणी जरी व्हिडिओ पाहत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्य सरकार सत्तेवर येताच महिलांना एक आर्थिक सक्षम करण्यासाठी मासिक १५०० रुपये देण्याचा निर्णय या सरकारने घेतलेला होता. प्रत्येक महिन्याला १५०० रुपये जून 2024 पासून जे सुरुवात झाली ते मे 2025 पर्यंत कंटिन्यूपणे सर्व महिलांच्या खात्यावर आजपर्यंत १५०० रुपये आले. मग जूनचा हप्ता का आलेला नाही, जूनचा हप्ता का, जुलैचा हप्ता का आलेला नाही आहे? सर्वच महिलांना, काही महिलांना आता भरपूर माहीत झाले, परंतु भरपूर महिलांना माहीत नाही तुमचा हप्ता कशामुळे आलेला नाही आहे आणि त्यासाठी तुम्हाला तो हप्ता चालू करण्यासाठी काय करावं लागेल आणि राज्य शासनानं नेमकं कशामुळे तुमचा हप्ता बंद केला, यासाठी संपूर्ण अपडेट या आपल्या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. राज्य शासनानं जेव्हा 11वा हप्ता टाकला तो सर्व महिलांना टाकला आणि राज्य शासनानं सुरुवात जी केलेली होती लाडकी बहीण योजनेची, त्यावेळेस राज्य शासनानं इतक्या महिलांपर्यंत टाकू, इतक्या महिन्यापर्यंत टाकू आणि स्क्रुटनी याबाबत कुठलाही निर्णय त्यावेळेस घेतलेला नव्हता. निवडणुका होत्या, प्रत्येकाला माहीत आहे, ते बाकीच्या गोष्टी सांगायची गरज नाही आहे. सर्वच सरसगट महिलांना त्यांनी पैसे टाकले, परंतु या योजनेवर एक टांगती तलवार अशी होती की एक ना एक दिवस या योजनेची स्क्रुटनी होणार आणि अखेर ती स्क्रुटनी चालू झालेली आहे आणि ती स्क्रुटनी चालू आहे आता सध्या. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केले होते की 26 लाख महिला स्क्रुटनीमध्ये आहेत सध्या. ज्या महिला यातून सुटतील, ज्या पात्र आहेत त्या पात्रतेत राहतील व त्यांना पेमेंट पडेल भविष्यात, आणि ज्या महिला अपात्र आहेत त्या अपात्र महिला बाजूला निघतील. मग आता महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये काय, जून आणि जुलैचा हप्ता कोणत्या महिलांना आलेला नाही? ज्या महिलांच्या रेशन कार्डामध्ये संपूर्ण कुटुंबामध्ये रेशन कार्ड भरपूर आहेत. कसं आहे, आता कुटुंब 5 माणसाचं असू द्या, 10 माणसाचं असू द्या, 8 माणसाचं असू द्या, प्रत्येक जणांनी कुटुंब विभक्त केलेले नाही आहे.
सर्वांचं राशन कार्ड एकच आहे, त्यामुळं ज्यावेळेस वेळ लागेल तेव्हा प्रत्येकजण वापरतात आणि एकच राशन कार्ड ठेवतात संपूर्ण कुटुंबामध्ये. जो विभक्त होतात काही कुटुंबातले ते विभक्त होऊन दुसरं राशन कार्ड तयार करतात, बाकीचे ते तसंच राशन कार्ड राहतं. मग राज्य शासनाने जेव्हा योजना आणली त्यावेळेस सर्वांचे राशन कार्ड एकत्रित होते, कुणी फोड केलेलं नाही. जे असेल ते असेल, प्रत्येकाला एक एक राशन कार्डाची झेरॉक्स लावून प्रत्येक महिलेनं जेवढ्या घरात महिला आहेत तेवढ्या सर्व महिलांचे राशन कार्डाची प्रत जोडून व इतर डॉक्युमेंट जोडून रजिस्ट्रेशन केलं व त्यांना प्रत्येकांना महिन्याला १५०० रुपये लाडकी बहीण योजनेतून पडत गेले. परंतु या अगोदर आपण सांगितले की राज्य शासन भविष्यात कधीही स्क्रुटनी करू शकतं आणि ती स्क्रुटनी आता राज्य शासनाने चालू केलेली आहे. त्यामध्ये ज्या राशन कार्डामध्ये 3 महिला आहेत, 3पेक्षा जास्त, 2 ज्या राशन कार्डामध्ये महिला आहेत त्यांना नाही, त्यांचे बंद नाहीत. कुण्याही महिलांचे 2 नावं असून सुद्धा कोणाचं बंद नाही. तुम्ही थोडं लक्ष द्या. जरी कुणाचं बंद पडलं असेल तर दुसऱ्या प्रॉब्लेममुळं, वयाच्या प्रॉब्लेममुळं बंद पडलं असेल, परंतु जास्तीत जास्त ज्या राशन कार्डामध्ये 3 महिला आहेत त्या 3 महिला असणाऱ्या तिन्ही महिलांचे त्यांनी हप्ता थांबवला आहे. आता पुढची प्रोसेस काय, हप्ता थांबवला आहे बरोबर आहे. मग आता ह्या 3 महिलाचं बंद करून तुम्ही तर म्हणताय की 3 मध्ये 2 द्यायचे आहेत, मग एक कॅन्सल करायचे, पण तिन्हीचे का बंद केले आहेत, यासाठी काय करावं लागेल? तर ज्या वेळेस रजिस्ट्रेशन चालू होतं त्यावेळेस महिलांनी काय केलं, तिन्हीही प्रत्येकाने एक एक रेशन कार्ड, एकच राशन कार्ड सर्व रजिस्ट्रेशनला दिलं. कारण जे राशन कार्डचा नंबर आहे त्या राशन कार्डचा नंबर प्रत्येकाच्या महिलेच्या ह्याच्यावर गेला. त्यांनी आता ओळखलं आहे की आता या 3 महिलांच्या एका कुटुंबात 3 महिला आहेत, त्यामुळे त्यांचं बंद करा. मग ते बंद तसंच राहणार का? तसं नाही, तसं राहणार नाही. आता महिला कन्फ्यूज आहेत की 3 नावं आहेत म्हणून तिन्हीचेही बंद केले, असं नाही. सध्या अपात्र महिलांची यादी येत आहे. अपात्र महिलामध्ये त्या ज्या कुटुंबात 3 महिला आहेत, 3 महिला म्हणजे 3पेक्षा जास्त, 3 असतील, 4 असतील, 5 असतील, 6 असतील, किती का असं नाही, या सर्वांचे पैसे सध्या थांबवले. व राज्य शासन आता काय करतंय की आता अंगणवाडी ताईचा एक फोन येईल तुम्हाला. लाडक्या बहिणीनो, तुम्ही जरा लक्ष देऊन ऐका व्हिडिओ. लाडक्या बहिणीनो, तुम्हाला एक ज्या महिलेचा हप्ता बंद झाला आहे त्या महिलेला एक कॉल येईल सध्या. तो कॉल उचला आणि व्यवस्थित माहिती द्या. ते काय विचारतील सध्या, सध्या तरी एकच विचारताय की तुमचं वय किती आहे, तुमचा आधार कार्ड नंबर किती आहे. त्यांना व्यवस्थितपणे सांगा. आधार कार्डाचा फोटो मागितले तर फोटो पाठवा, कारण सध्या त्यांनी स्क्रुटनीमध्ये वयाची स्क्रुटनी सध्या चालू आहे. त्या स्क्रुटनीमध्ये तुम्ही 100% बसणार, 21 वर्षाच्या पुढे ज्यांचं वय आहे त्यांनी तिथं पात्र करून अंगणवाडी ताई देणार आहेत.
दुसरा जो सर्वे कोणता आहे तर अंगणवाडी ताई तुमच्या घरी येणार आहेत. ते कशासाठी येणार आहेत ते नंतर सांगतो, परंतु अंगणवाडी ताईचा फोन आल्यानंतर त्यांना आधार कार्ड पाठवा, परत जन्मतारीख किती आहे ओरिजिनल सांगा, डुप्लिकेट काही सांगू नका. आता तुम्ही ओरिजिनल जरी सांगितलं ना डुप्लिकेट जरी सांगितलं, तुम्ही आता कुठं का होईना सापडणारच आहेत. त्यामुळं चूक नसेल तर कुठंच सापडणार नाही. तुम्ही पात्र असाल तर तुमचे पैसे येऊन जाणार. आधार कार्ड पाठवा, जन्मतारीख पाठवा आणि जरी फोटो पाठवा म्हणले फोटो पाठवा. जरी ते घरी आले बघायला तर त्यांना आधार कार्ड आणि जन्मतारीख पाहू द्या. त्यांनी जी वयाच्या आटाची 1 नंबरची सध्या जी स्क्रुटनी चालू आहे की 21 वर्षाच्या नंतर असावे आणि 65 वर्षाच्या आतील वय आहे का, ही स्क्रुटनी सध्या चालू आहे. आणि ज्या 26 लाख महिला आहेत त्या महिलांची सध्या या वयाची स्क्रुटनी चालू आहे. एक भाग पहिला झाला वयाच्या स्क्रुटनीमध्ये 100% 99% सर्वच निघून जातील. दुसरी स्क्रुटनी आहे राशन कार्ड. राशन कार्डामध्ये महिला किती आहेत, 2 आहेत का 3 आहेत का काय. ज्यावेळेस अंगणवाडी ताई तुमच्या घरला येतील त्यांना व्यवस्थितपणे माहिती द्या. त्यांनी जे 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 मागतील ते द्या. त्यांनी चेक करतील की घरात महिला किती आहेत, 2 आहेत का 3 आहेत. जर एक जरी महिला असेल, जरी तुमचा हप्ता बंद पडला असेल तर त्यांना जितकं मागेल तितकं सहकार्य करा. कारण आता तुम्ही त्या अंगणवाडीच्या ताईला जर विरोध करून सहकार्य नाही केला, आता ती विषय कसं झाला, जावाजावात भांडणं, सासासुनात भांडणं, राज्य शासन दोन, आता राज्य शासनानं भांडणं लावलेत म्हणायला काय हरकत नाही. कारण आता सासूसुनात भांडणं होणार, जावाजावात भांडणं होणार. घरात जर 3 महिला असल्या तर 3 मधल्या एकीला कोणाचा बळी देणार? राज्य शासनानं जो निर्णय घेतला आहे की 2च महिला, स्क्रुटनी तुम्ही घरात अंगणवाडीची ताई पाठवून करताय, एका महिलेला कुण्या बळी देणार तुम्ही? हा निर्णय तुम्ही सुरुवातीलाच घ्यायला नको होता. सुरुवातीलाच तुम्ही सांगायला हवं होते की तुम्ही कुटुंबातून एक महिला द्या. 100% प्रत्येकाने कुटुंबातील एक महिला दिली असती, सर्वांच्या सहकार्याने दिली असती. परंतु मी आता भांडण लावून ठेवलेत की 3-3 महिला, 4-4 महिला, 5-5 महिलांचे दिलेत, त्यातील 2 महिला तुम्ही पात्र करायला निघालात. आता 2च महिला कोणत्या पात्र करणार आहेत त्यामुळे इतर तुम्ही कोणत्या अपात्र करणार आहेत? ह्यात सगळ्यात मोठा घोळ राज्य शासनानं करून ठेवला आहे. आता राज्य शासनानं याबाबत कुठला तरी एक मार्ग काढणं, क्लू काढणे, निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. कारण कोणत्या महिलेचे पैसे चालू करणार ठेवणार आहात आणि कोणत्या महिलेचे पैसे तुम्ही बंद करणार आहात. त्यामुळे जी महिला अपात्र आहे, ती अपात्र होईल, ती बाजूला निघेल. दुसरी गोष्ट, जी महिला पात्र आहे त्या पात्र महिलेलाच जर चुकून जर 26 लाख महिलामध्ये जर तुम्ही स्क्रुटनीमध्ये आलात आणि त्या स्क्रुटनीमध्ये जर अपात्र झाला असलात तर तुमचे हे व्हेरिफिकेशन आणि सर्वेक्षण झाल्याशिवाय तुम्ही पात्र होणार नाहीत. त्यामुळं अंगणवाडी ताईला जितकं होईल तितकं तुम्ही सहकार्य करा, महत्त्वाची गोष्ट. आता हे सर्वेक्षण तुम्हाला चुकणार नाही. तुमचं जर नाव असेल, तुमचा मोबाईल नंबर त्यांच्याकडे सर्व आहे, तुमच्या घरी ते येतील, तुम्हाला फोन करतील. त्यामुळे त्यांना देताना माहिती व्यवस्थित द्या आणि व्यवस्थित माहिती दिलास तरच तुमची ती व्यवस्थितपणे तुमची राहिलेले थकीतसुद्धा हप्ते मिळून जातील.
मग आता येणारा 14वा हप्ता मिळेल का तुम्हाला ऑगस्टचा? आता तुम्हाला लक्षात आला असेल मी काय बोलतोय. आता सध्या तुमची वयाची स्क्रुटनी होईल. लाडक्या बहिणीनो, ज्या ज्या लाडक्या बहिणीचा हप्ता जूनचा जुलैचा आलेला नाही, तुम्हाला एखादा फोन येईल, आलाही असेल किंवा ज्या महिला अजून आलेला नसेल तर तुम्हाला एखादा फोन येईल. त्या फोन आल्यानंतर त्यांना लाडक्या अंगणवाडी ताईला व्यवस्थित सहकार्य करा. तुम्ही जर पात्र असाल तर काही टेन्शन नाही. फोन नाही आला, तुमच्या घरी जरी अंगणवाडी ताई आली तर त्यांना व्यवस्थित सहकार्य करा, व्यवस्थित माहिती द्या. तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला येणारा हप्ता पडू शकतो. आता विषय झाला 14वा हप्ता कोणाला मिळेल, ऑगस्टचा हप्ता कोणाला मिळेल. ज्या महिला 26 लाख महिलांची स्क्रुटनी चालू आहे त्या 26 लाख महिलांची ज्या ज्या महिलाची स्क्रुटनी पूर्ण झाली आहे आणि ती महिला जर पात्र झाली असेल तर तिने आता येणाऱ्या हप्त्याबरोबर तिला हप्ता मिळून जाणार आहे. आणि जे जे उर्वरित जून जुलैचे हप्ते त्यांचे राहिलेत तेही हप्ते त्यांना मिळणार आहेत. परंतु राज्य शासन सध्या फक्त स्क्रुटनी करत आहे. त्यांनाही माहीत आहे की 26 लाख महिलांमधून 26च्या 26 लाख पूर्ण अपात्र नाही आहेत. त्याच्यातची स्क्रुटनी केल्यानंतर त्या काही महिला त्यात पात्र होतील, अपात्र महिला बाजूला जातील. कारण मोठमोठ्या महिला, नोकरदाराच्याही बायका, नोकरदार महिलाही याच्यामध्ये आहेत. आम्हालाही माहीत आहे, राज्य शासनाला माहीत आहे आणि सर्व महिलांनाही माहीत आहे. त्यामुळं इतर महिला ज्या अपात्र आहेत त्या अपात्र बाजूला जातील व पात्र महिला याच्यामध्ये बसतील. त्यामुळं आपण सर्वसामान्य ज्या ज्या महिला आहेत त्यांनी घाबरण्याची काही गरज नाही. तुमचा जूनचा महिला हप्ता तटला असेल तटू द्या, जुलैचा हप्ता तटला असेल तटू द्या, काही काळजी करू नका. ऑगस्टचाही तटला असेल तर तटू द्या. ज्या दिवशी तुम्ही पात्र आहात काय काळजी करू नका. तुम्ही पात्र असल्यानंतर तुम्हाला राज्य शासन निश्चित तुम्हाला उर्वरित जे थकीत हप्ते आहेत ते पण देऊन टाकणार आहे आणि तुम्हाला पात्र म्हणून घोषित करणार आहे. त्यांनी सुरुवात कशी केली आहे, एका कुटुंबामध्ये 3 महिला ज्याच्या आहेत राशन कार्डामध्ये, तर त्या तिन्ही महिला त्यांनी अपात्र केल्यात. त्यामुळे त्या 3मधल्या अपात्र आहेत. आता ते 3मध्ये 2 बसणार, त्याच्यामध्ये 2 ज्या बसल्या त्या पात्र होणार आहेत. त्यामुळं अपात्र झाल्यानंतर पात्र होणार का हा जो संशय आहे इतर महिलांना, तर पात्र होणार आणि तुमचे जे थकीत हप्ते आहेत तेही थकीत हप्ते मिळणार. राज्य शासनानं स्क्रुटनी या अगोदरहीच करणार होतं माहीत होतं, परंतु त्यांना टप्प्याटप्प्यानं कुठले निर्णय घेऊ शकतात. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदर काहीतरी निर्णय राज्य शासन घेऊ शकतं. कारण आता ही स्क्रुटनीच्या गोंधळामध्ये महिला वर्ग नाराज झालेला राज्य शासनाला कधीही बघवणार नाही. त्यामुळं येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अगोदर जर स्क्रुटनी पूर्ण नाही झाली तर राज्य शासन सर्वच महिलांना पैसे टाकू शकतं, असंही घडू शकतं, काहीही कधी करू शकतात ते. कारण ते असं म्हणू शकतात की सध्या स्क्रुटनी चालू आहे तोपर्यंत आम्ही तुम्हाला हप्ता देतोय, ज्या दिवशी तुमची स्क्रुटनीमध्ये तुम्ही बाद व्हाल त्या दिवशी आम्ही बाद करू, परंतु सध्या मागतले हप्ते आम्ही तसंच ठेवू, परंतु सध्या चालूचा हप्ता देऊ.
असा होऊ शकतो, परंतु त्याच्या निवडणुकीच्या गोष्टी झाल्या. परंतु जी महिला पात्र आहे तिला काळजी करू नका तुम्ही, तुम्हाला 100% तुमचे पैसे जरी तटले असतील तर ते मागटल्यासहित सर्व मिळणार आहेत. फक्त तुम्ही स्क्रुटनीला समोर जा, सर्वेक्षणला समोर जा, व्यवस्थितप्रमाणे सर्वेक्षण तुमच्या एकट्याचंच होत नाही आहे, सर्वच महिलांचं सर्वेक्षण होणार आहे, काही काळजी करू नका. सर्वच महिलांची चौकशी होणार आहे. सगळ्या महिलांची चौकशी झाल्यानंतर जितक्या महिला गळतील तेवढ्या गळतील आणि ज्या पात्र राहणार आहेत त्या पात्र राहणार आहेत. त्यामुळे जून जुलै ज्या महिलांचा हप्ता तटलेला आहे त्या महिलांचा हप्ता कशामुळे तटला, तर संपूर्ण कुटुंब एका राशन कार्डामध्ये असल्यामुळं हा फटका आपल्याला बसलेला आहे. जर आपले रेशन कार्ड जर वेगवेगळे तुकडे करून ठेवला असतो तर आज ही पाळी आली नसती. 3-3 4-4 महिला जर एका राशन कार्डामध्ये जर असतील तर राज्य शासनाला तेवढंच पाहिजे. राज्य शासन म्हणते की एका कुटुंबात आम्ही 2 देतो म्हणला, तुमच्या 5 महिला कट करा, त्यामुळे हा फटका बसला आहे. आता जर तुम्ही घाई गडबडीने जर राशन कार्ड तुकडा केला असेल त्याचाही काय उपयोग नाही, कारण त्यांनी जुन्या रेशन कार्डाचीच माहिती त्यांनी आजपर्यंत पुढे घेणार आहेत. त्यामुळे राशन कार्डही तुकडे करायच्या सध्या भानगडीत पडू नका. जेव्हा राज्य शासन पुढचा जो निर्णय घेईल तेव्हा घेईल, परंतु सध्या ज्या संपूर्ण कुटुंबाचं राशन कार्ड होतं त्याचा फटका आता लाडक्या बहिणीला बसला, कारण फक्त 2च महिला कुटुंबातल्या त्या घेणार आहेत. आणि ज्या महिला पात्र आहेत, लहान कुटुंबातल्या आहेत, त्यांचं विनाकारण जरी अपात्र झाले असेल त्यांनी काळजी करू नका, तुम्हाला जूनचा हप्ता मिळणार आहे, जुलैचा ऑगस्ट हप्ता मिळणार आहे. ऑगस्टचा जरी नाही मिळाला तर तो थकीत हप्तेही भविष्याच्या हप्त्याबरोबर मिळणार आहेत. त्यामुळे नवीन अपडेट काय येतात सध्या तरी आपण तुम्हाला हे सांगतोय की अंगणवाडीच्या ताईला सहकार्य करा, सर्वांनी सहकार्य करून त्यांना व्यवस्थित सर्वेक्षण करू द्या, योग्य ती माहिती द्या, व्यवस्थितपणे तुम्ही पात्र होता आणि मागितले हप्ते तुम्हाला मिळून जातात. आणि ज्या महिला अपात्र आहेत नक्की त्याही अपात्र होऊन जातील. त्यामुळे जी खरी पात्र महिला आहे त्या पात्र महिलेनं काहीही चिंता करू नका, तुमचे हप्ते मागितल्यासहित येणार आहेत. फक्त सर्वेक्षण तुमचं पूर्ण होऊ द्या. सर्वेक्षण पूर्ण झाले की तुम्ही पात्रमध्ये ज्या दिवशी येचाल त्या दिवशी जून, जुलै, ऑगस्ट सर्वच महिन्याचे पैसे तुमच्या खात्यावर येऊन जाणार आहेत. ह्याच्यामध्ये गोंधळ सावळा ह्याच्यामुळे झाला की राशन कार्ड आपली जी आहे ते राशन कार्ड संपूर्ण कुटुंबाचं एकच ठेवलो आजपर्यंत, त्यामुळं हा गोंधळ उडाला आहे. त्यामुळे तेव्हा जर आपण तुकडे केले असते राशन कार्डाचे वेगवेगळे कुटुंबाचे तर आज त्याचा फायदा झाला असता. आज त्याचा फटका आज लाडक्या बहिणीला बसलेला आहे. पण ज्या महिलेला बसेल तो बसेल, जी पात्र आहे ती पात्र राहणार आहे, जी अपात्र आहे ती अपात्र होणार आहे. हीच एक अपडेट सर्व महिला देण्याची होती. पुढील जी नवीन अपडेट येईल ते तात्काळ आपण आपल्या चॅनलवर देऊ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.